कशी
ते निळी लाल काळी पिवळी
नाही ते निळी हे प्रोटेक्टर, स्क्रीन गार्ड.
लावलंय का?
हा
लाव लावावं लागतं का?
हो मग स्क्रॅचेस.
मी मी माझा जीव असा म्हणतोय की आत्ताच माघारी जावं, आत्ताच माझे पाय म्हणतात मालक.
हा बोल ना आता. थांब थांब थांब, पहिले इंट्रोड्यूस तर. प्रतीकराव काय म्हणताय? कॉर्पोरेट लाईफ सोडून परत एकदा आपण बाहेर आलोय.
ह्या वेळेस माझे अवयव म्हणतात की मालक हे काय केले तू, सकाळी का नाही उठला?
परत परत चुकीचा निर्णय.
पुन्हा एकदा चुकीचा निर्णय आणि पुन्हा एकदा आलोय. आता आलोय तर त्या टोकाला जाऊनच यायचंय,
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
नाहीतर मग काय फायदा, काहीच फायदा नाही.
वाटले पाहिजे तुम्ही डेल प्रोसेसवाले.
हो, कितीही एस्केलेशन आले तरी माग न सरकता, हा माझीच चूक आहे, माझ्याच बोकांडी द्या म्हणणारा मी. इथे लाकडे बघून मला अशी माझ्या मित्राची एक गोष्ट आठवली.
जरा मोठ्याने बोल भावा.
होय का? हे लाकडे बघून मला असे माझ्या मित्राची गोष्ट आठवली,
हा
लाकूड तोड्याची. त्याचं असं एक दोन तीन चार वर्ष आधी प्रेमविवाह सुरू होते, ब्रेकअप झाले, म्हणले आपल्या आपल्या रस्त्याने जावे.
हम्म
आणि मग पुन्हा एकदा
माता बाहेर आल्या विहिरीतून.
हा ते जुळले आणि लग्न झाले.
हा
ह्यातून आपल्याला एक लाकूड तोड्याची गोष्ट आठवते. लाकूड तोडा झाड तोडत असतो, त्याची कुऱ्हाड पाण्यामध्ये पडते आणि मग देवी प्रकट होते सोन्याची कुऱ्हाड घेऊन. मित्राला सुद्धा सोन्यासारखी एक मुलगी भेटली होती. म्हणला नाही माते, ही सोन्याची कुऱ्हाड माझी नव्हे, माझी नव्हे.
माझी नव्हे.
माता परत पाण्यात गेली, ह्याला चांदीसारखी पोरगी भेटली. हा म्हणला माते, ही चांदीची कुऱ्हाड सुद्धा माझी नव्हे. मग माता घेऊन आली तीच पोरगी परत त्याच्या जीवनात. म्हणला हो माता, हीच माझी कुऱ्हाड.
कुऱ्हाड कुऱ्हाड.
आणि मग काय झाले, ह्याचे लग्न झाले त्याच कुऱ्हाड बरोबर.
गोष्ट गोष्ट संपली.
आता तो म्हणतो हीच कुऱ्हाड माझ्या डोक्यात घालून घे.
<laughs> असं छातीत धड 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 होतंय फक्त.
माझ्या डोक्यात उन्हातान्हाचं नाही.
रोज एसी मध्ये एसी मध्ये बसून बसून आपण असं झालोय रे.
हा एसी बोलली माझी.
चार पावलं चालले की छाती नुसती धक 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 धक.
सकाळी माझा मेंदू म्हणला यस, आज आपण ट्रेकला जाणार आहे, चला हृदय तुम्ही रेडी आहे? हृदय म्हणला हो, येस, मी पंप झालो एकदम फ्रेश ब्लड पंप करायला.
मी रेडी.
लंग्स म्हणल्या आपण पण रेडी आहे, breathe in breathe out, breathe in breathe out. आणि किडनी म्हणल्या यस, जे काही आपण इंटॉक्सिकन खाऊ पिऊ ते बाहेर काढू, असं तसं. आता सगळे म्हणतात काय म्हणतोय तिथलं जायचं हो
हो,
यार, चमकत्या उन्हामध्ये वाट दिसू दे, वाट दिसू दे,
थोडासा एक छोटासा ब्रेक घेऊया.
मला थोडा बसू दे, मला थोडा बसू दे, वाट दिसू दे.
पण आता असंच बसत बसत गेलो तर खूप टाइम होऊन जाईल प्रतीक.
बसले पाहिजे, बसल्याने होते,
No!
बसलेच पाहिजे असं मी कुठेतरी वाचले होते. आता मी काहीतरी वाचितो ऐकलं. अरे देवा, हा तर ते मी असं वाचलो होतं कुठेतरी.
थांब थांब थांब, तुझं हे बोलणे प्रदर्शित करूया.
अच्छा, मी मी कळवंडलो आहे, मी दिसत आहे का त्यात?
काय माहिती, इथे येऊन उभे राहावे.
तर असं इकडून आहे का?
हा, थोडा मोठा.
हा इकडून कॅमेरा आहे. Hello camera, this is Pratik. कळवंडलो असला तरी मीच आहे. जरुरी है तस्वीरे लेना,
अरे मराठीत नाही का?
फोटो काढणे गरजेचे आहे, फोटो काढणे गरजेचे आहे.
अच्छा अच्छा,
आरसा नाही सांगत गेलेला टाइम.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
चल चल चल, हे ऐकून मला बसूची पण इच्छा वाटते.
खूप पांचट होत.
चल, असं परत काही बोलला ना तू, डायरेक्ट खाली.
ओ ओ ओ
हे नव्हतं पहिले, हे आत्ता बांधलंय.
हा हा ते मीच म्हणलं, मी येईन तेव्हा तुम्हाला जास्त त्रास व्हायला नाही पाहिजे.
हे पायऱ्या पण नव्हत्या पहिले.
अरे अजून खूप रे रे
हो रे, तुला
मला सुसू वाटू लागली पण नाही, तर माझा देह ते टोक आहे. त्या टोकावरती गेल्यावरती मी खाली जाईन तेव्हाच मी प्रण घेतो की सुसू करीन. ते हिंदी शाहीर म्हणले होते ना,
हा तिकोना आहे आणि जो तुंग आहे
तुंग. हा ते गाणं तिथूनच बनलंय का मग?
दिसतं का ते?
तुंग तुंग बजे तुंग बजे तुंग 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 तुंग.
थांब बंद करतो भाऊ, थांब जरा शिव्या घालू.
स्पायडरमॅन स्पायडर
स्पायडरमॅन.
अरे पडायचो आयला नको रे, पॅन्ट खराब होती काही.
त्यावेळेस मावळे कसे चढले असतील,
बघ की माझा तर पाय घसरतोय, दगड यायचा माझ्या अंगावर.
असं पायऱ्या पण नव्हत्या तेव्हा.
अयो नाही जमत आहे बे, बूट चांगले घालून सुद्धा.
चल चल. अरे प्रतीक कुठं आला? प्रतीक काय आवाज?
देवा कार्य आलो मी.
कोण म्हणत होत तिकोना तिकोना?
मीच म्हणलो होतो, माझ्याच लय वळवळ करत होते बाकी सगळे. तुम्ही म्हणला लांब जाऊ कुठेतरी फक्त बाईक राईडला. मी म्हणलो Tikona, चला चला चला. हॅलो, आणि ते पण सात वाजता नाही, किती आठ वाजता.
जाऊ दे, आपण आलो तरी, बाकीचे तर टांग दिलीच आहे ना.
हो टांगवाले होते ते, टांगा फरार.
टांग टांग नको, लय घाण जोक होता तो.
आयुष्य
आज काही खरं नाही भाई.
नाही, मी आता ना ऊन खाली झाल्यावरच खाली होणार.
ऊन खाली झाल्यावर खाली होणार आहे म्हणजे.
दोन तीन वाजले ना मग.
हा एक तू नोटीस केलं प्रसिद्ध प्रतीक, जिथे पण असं गड किल्ले महादेवाचंच मंदिर आहे.
हम्म हो, कारण की आपलं ते हे पण बोलायचं ना. हर हर महादेव. अरे मला बोलायचं आहे ना. हो मेरे मेच पोहोचले. हो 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 नाही नाही नाही, आलं आलं. हो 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 ओगी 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 हा ओगी ओगी. ह्यालाच अक्कल.
चलो.
हा,
भाई, सायकलने येतो मी आता कामाला.
सायकल घे का आता?
हा, ई एम I वर, ई एम I वर घेतो.
ती एन एस विकून टाक. हो.
एक रुपया दिवसाचा.
अरे बापरे, बसू नको प्रतीक.
अरे, पावसाळ्यातला ट्रेक रे. आपण उन्हात आलो.
नाहीये, जवळ आहे.
आमच्या आजीची आजी म्हणली होती एकदा की उन्हाळ्यात गड किल्ले नसतात करायचे, पाऊस पडले की ते पाणी तुम्ही बॉटलमध्ये असं भरायचं आणि ते प्राशन करायचं.
हा, अच्छा.
आता इथं पाणी कुठे? त्यामुळे माझं मोटिवेशनच आहे. आई ग, हो, आजीची आजीची आजी कुठे आहे? त्या माणसाने मला फसवून आणलं. हे काय
हे जुना गाणं म्हणजे पहिले बांधकाम करायचं ना, तर ते असं चुना इथं मध्ये ते बैल बांधून असं नाही का ते गोल गोल फिरतं.
म्हणजे? हम्म हाताने ढकलायचं.
Correct me if I am wrong. हाताने नाही ढकलायचं, हाताने ढकललं जाईल का ते?
तेव्हाचे लोक स्ट्रॉंग होते, आपल्यासारखे थोडी होते.
हा ना, आपलं ते एवढं चढून बाले किल्ला.
मला टोकच दिसा.
येशील का परत?
अगं बाई ग, कुठे? अरे, वरच दिसा एवढं.
टोक नाही आता दिसणार.
अरे, तू गोर आहे, मी पार कोळसा झालो.
अरे तू कोळसाच आहेस.
हो, ये गजब द्यायची तू रिॲक्शन व्हिडिओ. आईच्या गावात लिफ्ट नाही का?
<laughs> लिफ्ट पाहिजे तुला?
ते दोन नंबर दाबले की डायरेक्ट वर जात.
खाली जाण्याची लिफ्ट आहे बघ, जातोय का? मी देतो बसून तुला लिफ्ट मध्ये. चला,
असं केलं पाहिजे.
कसं केलं पाहिजे?
असं.
<laughs> Mind your steps.
अरे
A few moments later.
अरे गाणं मार.
हे कुत्ते कसं
तसं पाणी पडतं इथनं.
काय बोलतोस?
हो.
मग ती माझ्या आजीची आजी हेच म्हणली होती का? माझ्या आजीची आजी जेव्हा
थांब जरा, थांब जरा, आजी काय आठवू नको.
आजीकडे जावे लागेल.
प्रतीक,
हम्म येतोय येतोय मी मागून मागून
टाइम टू टाइम जरा आवाज देत जा, कळतंय की तू आहेस.
आहे मी माग. आजीच्या आजीच्या आजीने सांगितलं
अरे थांब ना, तुझ्या आजीची आजी.
अरे बस कर भाई, ओ पागल कर दिया, पीछा छोड़ दे.
थांबा हो आजी, जरा दोन मिनिटं थांबा.
तुमची स्टोरी पण
आलास? आता एवढ्यावर चालत आल्यानंतर जो व्ह्यू आहे तो बघून सगळं टेन्शनच गायब झालंय. टेन्शन म्हणजे थकवा. काय प्रतीक?
माइंड फ्रेश, काम सोडून दुसरं काम शोधून पुढे जाण्याचा इच्छा आता अवजरून आलेल्या आहेत.
हम्म
पण
पण ते खाली गेल्यानंतर परत तसंच होणार आहे म्हणा. हा, वा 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 वा
आईच्या गावात
वा. हम्म भाऊ, काय गरज आहे बाहेरच्या देशात जाण्याची? हा,
मला तुम्ही पैसे देऊन म्हणले ना तरी मी नाही जाऊ शकत.
काहीच गरज नाही. महाराष्ट्रात आपण ना,
खूप सुखी आहे.
जर आपण झालं ना महाराष्ट्रातला कानाकोपरा, हीच इच्छा आहे. आपली गाडी आणि आपण.
कारण की थोडं रिस्की काम म्हणजे. एवढं काय घाबरतोय तू प्रतीक?
मला
अरे रे प्रतीक.
मी म्हातारा झालो की माझ्या डोळ्यासनी दिसत नाही.
हा, वय झालं ना तुझं.
मी वयस्कर झालो.
चला, उतरताना कठीण आहे, जे आता तरी नॉर्मल वाटतंय, पण हळूहळू जेव्हा आपण खाली उतरू तेव्हा आपले पाय आपल्याला म्हणतील, सरकार,
मालिक
हे तुम्ही काही बरं नाही केलं बघा. बापरे.
सांगू सांगू
हा, नाही एवढं काही वाटत आहे आता तरी, एवढं काय वाटत नाही, पण ऊन खूप आता टोचतंय. असं का चालतोय तू?
कसं
वाकडा तिकडं, वाकडा तिकडं.
खेकडा आहे मी, खेकडा भजी खाऊन असं.
अबे साले.
ये चल.
ना, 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 ना. ना, ना, ना.
आ, पण खूप बरं वाटलं यार आज, म्हणजे असं थोडंसं रिफ्रेश वाटतंय, सगळे विचार विचार सगळे गेले.
आता मंडेपासून मी लिफ्टने नाही तर पायऱ्यांनी जाणार.
हा, मंडेपासून खरंच पायऱ्याने जायला लागेल, लिफ्ट अवॉइड करावं लागेल. काय फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर बस झालं.
त्याच्यापेक्षा तरी जास्तच चाल.
नक्कीच.
मला असं वाटतंय सायकल घ्यावी,
सायकल घेतोस?
ऑफिसलाच जावं सायकल
हम्म
आणि सायकलिंग बघू त्याच्या मायला किती कमी होऊ शकते.
जाऊ. किती किलोमीटर आहे? सोळा किलोमीटर आहे.
नाही, मला आठ आणि आठ सोळा येऊन जाऊ नये रे.
तुला किती किलोमीटर आहे? बारा. अच्छा, माझं वन साइड सोळा आहे.
मी आठ आणि आठ सोळा
अय्यो, असं पकडलं तर हात पण दुखायला लागलाय. म्हणजे एवढी शक्ती नाही आपल्या अंगात.
बघ की.
शी शी पत्या शी.